नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. स्वामींच्या उपदेशातून जीवनबोध. ही जी लेखमाला आहे त्यातला भाग 3.
हो, स्वामींची वाणी आणि उपदेश.
बरोबर. त्यातील काही महत्त्वाच्या विचारांवर आज आपण जरा सखोल चर्चा करूया.
अगदी. आणि आपला उद्देश काय आहे ना, की स्वामींची शिकवण फक्त आध्यात्मिक नाहीये, तर त्यात व्यावहारिक मार्गदर्शन पण आहे.
नाहीये, हो.
त्यांची शब्द किती साधे वाटतात, पण त्यातला अर्थ खूप खोल आहे. तोच उलगडून पाहायचा आहे आपल्याला.
सुरुवात तर त्यांच्या त्या प्रसिद्ध वाक्यानेच करूया, नाही का, जे आपल्या नोंदींमध्ये पण मुख्य आहे. भक्ती करा, नाम घ्या, चिंता करू नका.
बरोबर.
ऐकायला किती सोपं आहे हे.
हो.
पण म्हणतात की यात खूप मोठी ताकद आहे. अनेकांना यामुळे एक नवा रस्ता मिळाला जगायला, असं नोंदी सांगतात.
अगदी खरंय. याची रचना बघितली ना, भक्ती म्हणजे एक दिशा दिली त्यांनी, श्रद्धेचा मार्ग दाखवला.
हो.
मग नाम घ्या, म्हणजे त्या मार्गावर चालायला एक साधन दिलं, नामस्मरणाचा आधार दिला, जेणेकरून आपलं मन ते स्थिर राहील.
अच्छा. आणि तिसरं?
आणि मग तिसरं, चिंता करू नका. हे कसं आहे ना, की हे त्या मार्गाचं आणि साधनेचं एक नैसर्गिक फळ आहे, आपोआप घडणारी गोष्ट.
म्हणजे चिंता न करणं हे आपोआप होतं जर पहिली दोन तत्व पाळली तर.
पण आपल्या नोंदी फक्त याच वाक्याबद्दल नाहीयेत. स्वामींच्या वाणीबद्दल, म्हणजे त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीबद्दल पण काही उल्लेख आहेत.
हो हो.
त्यांची शैली एकदम थेट होती, कधीकधी परखड सुद्धा, असं म्हटलंय.
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे बरं का. नोंदीनुसार स्वामींची वाणी एकदम साधी होती, पण ती थेट काळजाला भिडायची.
ते असं मोठं मोठं तत्वज्ञान सांगत बसायची नाहीत. अगदी रोजच्या जगण्यातली उदाहरणं किंवा दोन चार शब्दात मोठा अर्थ सांगून टाकायचे.
हो.
ही जी थेट पद्धत होती ना, ती काहींना सुरुवातीला कदाचित धक्कादायक वाटली असेल.
असू शकतं.
पण त्यामुळेच त्यांच्या बोलण्याचा प्रभाव जास्त खोलवर जायचा. लोकांच्या मनात जो गोंधळ असायचा, जे भ्रम असायचे, ते दूर व्हायला ही स्पष्टता उपयोगी पडली असेल.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे शब्दांची निवड आणि बोलण्याची पद्धत याला पण तेवढंच महत्व होतं.
बरोबर.
वाणी आणि उपदेश हे कसे एकदम जोडलेले होते हे दिसतंय यातून.
बरोबर.
नोंदींमध्ये असं पण आहे की लोक त्यांच्याकडे फक्त काहीतरी आध्यात्मिक विचारायला नाही यायचे, तर अगदी रोजच्या व्यावहारिक अडचणी घेऊन यायचे.
नाही नाही. अगदी.
आणि इथेच स्वामींच्या उपदेशाचं वेगळेपण दिसतं. त्यांनी कधीच व्यवहार आणि अध्यात्म हे वेगळं मानलंच नाही.
अच्छा.
नोंदी सांगतात की कौटुंबिक समस्या असोत किंवा आर्थिक अडचणी, स्वामी थेट मूळ दुखण्यावर बोट ठेवायचे. आणि ते मूळ कुठे असायचं अनेकदा, तर माणसाच्या मनातल्या चिंता, भीती, अविश्वास यात.
हो.
त्यामुळे तो जो सल्ला आहे ना, चिंता करू नका, तो फक्त आध्यात्मिक नव्हता, तर तो मानसिक शांतता देऊन व्यावहारिक समस्येला तोंड द्यायला बळ देणारा पण होता.
म्हणजे मूळ प्रॉब्लेमवर फोकस केलं, मनाच्या स्थितीवर, की बाकी गोष्टी मार्गी लागतील, असा दृष्टिकोन दिसतोय. पण काहींना असं वाटू शकतं की हा उपदेश जरा निष्क्रिय नाही का? म्हणजे फक्त नामस्मरण करून आणि चिंता नाही केली की अडचणी कशा जातील, याबद्दल काही आहे का आपल्या नोंदींमध्ये?
हां, प्रश्न साहजिक आहे. पण नोंदी हे स्पष्ट करतात की चिंता करू नका याचा अर्थ आळशीपणे बसा असा नाहीये. उलट जी अनावश्यक काळजी आहे, जी भीती आहे, ती सोडून द्या आणि स्थिर मनाने योग्य प्रयत्न करा असा त्याचा अर्थ आहे. भक्ती आणि नामस्मरणामुळे जे मानसिक स्थैर्य मिळतं ना, ते योग्य निर्णय घ्यायला आणि मग ते प्रयत्न करायला मदत करतं. स्वामींनी कर्माला नाकारलं नाहीये.
नाही नाकारलं.
पण कर्मातला जो मी करतोय हा अहंकार आहे आणि फळाची जी उगाच चिंता आहे ती टाळायला सांगितली. म्हणजे कृती करायची पण फळाच्या चिंतेत अडकायचं नाही. हे तर भगवद्गीतेतल्या कर्मयोगासारखं वाटतंय थोडं, पण स्वामींनी ते किती सोप्या भाषेत मांडलंय. त्यांच्या बोलण्यातली ही जी साधेपणा आहे आणि तरीही त्यात जी खोली आहे, हेच त्यांच्या उपदेशाचं खरं सामर्थ्य म्हणायचं का?
कमीत कमी शब्दांत जास्तीत जास्त परिणाम साधणारी त्यांची वाणी आणि जीवनाच्या सगळ्या बाजूंना स्पर्श करणारा त्यांचा उपदेश, यामुळेच ते आजही अनेकांना मार्गदर्शक वाटतात.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की स्वामींची शिकवण जरी वरवर साधी वाटली तरी ती खूप म्हणजे बहुआयामी आहे. भक्ती, नाम आणि चिंतामुक्ती हा तर एक महत्वाचा भाग झालाच, पण त्यांची ती थेट प्रभावी वाणी आणि व्यवहार व अध्यात्म यांची त्यांनी घातलेली सांगड हे पण तितकंच महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, आजच्या जगात बघना किती माहितीचा मारा असतो आपल्यावर सतत.
हो, खरंय.
अशा वेळी स्वामींसारखी कमी शब्दात पण अगदी नेमकं बोलण्याची कला किती महत्वाची आहे, नाही का?
खूप जास्त.
गहन सत्य इतक्या सोप्या भाषेत सांगण्याची ही जी क्षमता आहे ती आजही तितकीच प्रभावी ठरू शकते, यावर खरंच विचार करायला हरकत.